प्रत्येक हाऊसवाईफ गृहिणी घरासाठी राबत असते, घरातल्यांची देखभाल करत असते, सगळं नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. अशामध्येच ती स्वतःकडे दुर्लक्ष करते, स्वतःची हेल्थची काळजी घेत नाही आणि स्वतःला ती फिट ठेवत नाही. तर प्रत्येक गृहिणीला वाटत असतं की आपण पण फिट, छान, प्रेझेंटेबल दिसावं. तर त्यासाठी काही टिप्स आहे, तर त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर त्याआधी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आपला टॉपिक आजचा होता की गृहिणींनी प्रेझेंटेबल, छान, टापटीप, मेन म्हणजे आजचा पॉईंट मेन जो आहे तो म्हणजे फिट कसं राहायला हवं किंवा आपण काय खाल्ल्याने आपण फिट राहू किंवा काय न खाल्ल्याने आपल्यात काय बदल होणार आहे, ते सगळे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर त्याआधी हा जो व्हिडिओ आहे तो सकाळचा आहे, म्हणजेच आता दोन दिवसात नवरात्र येणार आहे आपली, परवापासून नवरात्र आहे. तर मी याच्या आधी पण एक ब्लॉग टाकलेला की नवरात्र उपवास सुरू व्हायच्या दोन दिवस आधीपासूनच तुम्ही शरीराला लाईट लाईट खाण्याचं सवय ठेवा, म्हणजे असं एकदम पोटभर खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला उपवास आहे की ते जड जातील. तर माझी सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघितलंय की मी काहीतरी बनवते, तर हो, मी बनवत आहे उपमा. कारण आज मी ठरवलेलं की आजचा दिवस पूर्ण उप उपमावरच राहायचं, म्हणजे रवाच बनवायचा आणि तो दिवसभर खायचा आणि रात्रीला फक्त खिचडी, जेणेकरून पोटाला पण आपली सवय होऊन जाते की अशी पोटभर न जेवणाची. तर अशा प्रकारे माझं रवा बनवण्याचं काम चाललेलं होतं. आणि हा जो रवा मी एवढा जास्त याच्यासाठी घेतलाय कारण तो मला परमला डब्याला पण द्यायचा होता टिफिनला आणि मला पण खायचा होता. पण त्यासाठी मी मस्त असं पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि गरम पाणीच मी हे रव्यामध्ये टाकत असते, जेणेकरून चव पण छान येते. मला थंड पाणी आवडत नाही त्याच्यात टाकलेलं, त्यामुळे. तर तुमची पण अशीच पद्धत आहे का, तर मला नक्की कमेंट करा. चला आता मी व्हिडिओ चालू झाला का त्यावरच बोलायला सुरुवात करून देते आणि आपला टॉपिक जो असतो तो बाजूलाच राहून जातो. तर आजचा आपला हा होता की बुवा गृहिणींनी फिट कसं राहावं, कारण बहुतेक स्त्रियांना किंवा खूप साऱ्या हाऊसवाईफ ह्या कामात एवढ्या बिझी असतात ना की त्यांना म्हणजे असं बाहेर काय चाललंय त्याचं काही नॉलेजच राहत नाही. त्या फक्त घरात राहतात आणि काही येऊ द्या ते खात असतात. त्याने काय होतं, आपल्या शरीराचे फॅट्स वाढतात, आपल्याला म्हणजे लवकर चरबी चढते किंवा आपल्या शरीराचा आकार बिघडून जातो, त्याकडे आपण लक्षच देत नाही. तर त्यासाठी मी तुम तुमचा हा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही रात्रीचे मी जे सांगते ना ते पदार्थ खाणं टाळा.
आणि नक्कीच तुमच्यात बदल दिसेल. तर ते कोणते आहे? तर सगळ्यात पहिलं म्हणजे चपाती. तुम्ही पण बघितलं आहे की मी जेव्हा पण व्हिडिओ घेत असते संध्याकाळी स्वयंपाकाचा, तर मी नेहमी भाकरी करताना दिसत असते. हो, तर आम्ही सगळी फॅमिली रात्रीला भाकरीच खात असतो. शक्यतो जर तुम्हाला लवकर वजन कमी करायचं असेल किंवा लवकर फिट व्हायचं असेल तर ज्वारी खा. ज्वारीने तुम्हाला एकदम लवकर म्हणजे बारीक होण्यास मदत होईल. पण जर बाजरी पण तेवढीच चांगली आहे. आता तर आम्ही बाजरीच खातो आणि तुम्हाला दिसतंच आहे की आमच्या दोघांच्या पण तब्येत एवढ्या काही सुटलेल्या नाही आहे. तर इथं काय चाललेलं आहे बघा, यांचे ना कलरिंग चाललेली होती, पेंटिंग शिवाय करत होता ड्रॉइंग. तर त्याचं बघून बघून हा माझा परम बघा, आणि इतकं घर घाण करून ठेवलं होतं काल त्यांनी ड्रॉइंग करून. तुम्हाला मी दाखवेलच थोड्या वेळात, पर शिवायच ते सगळं साफ करत होता. तर जाऊ दे, मी ना दुसरीकडेच निघून जाते, माझा टॉपिकच बाजूला राहून जातो. हां, तर मी तुम्हाला सांगत होते की चपाती खाणं शक्यतो टाळा. तुम्ही जर लवकर तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही दोघं टाईम भाकरीच खा. आता गेलं तीन चार महिन्यापासून मी शक्यतो भाकरीच खाते. सकाळी खाल्ली तर खाल्ली चपाती, नाहीतर मग रात्रीच एक्स्ट्रा भाकरी टाकून ठेवते आणि तीच मी शिळी असलेली भाकरी पण सकाळी खाते. त्यामुळे माझं वजन पण वाढत नाही आणि अतिरिक्त फॅट पण येत होत नाही आणि मेंटेन आपण स्वतःला राहतो. आणि मेन म्हणजे लहान मुलांना पण भाकरी खाण्याची सवय राहते, कारण बहुतेक असे मुलं बघितलेले आहेत की ज्यांना भाकरी ही आवडत नाही आणि ते खातही नाही. का खात नाही? कारण त्यांच्या घरात भाकरी ही हप्त्यातून एक दोनदा बनते, तर मुलांना कसं काय सवय राहणार आहे बाजरीची भाकरी खाण्याची. त्याच्यामुळेच मी रोज रात्री खात असते आणि मुलांना पण मी देत असते. तर सकाळपासूनचं मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी कसं फॉलो करते माझं. तर सकाळी मला अजिबात टाईम नसतो काही खाण्यासाठी, पण मी तुम्हाला सांगेल तुम्हाला टाईम जर भेटत असेल तर तुम्ही शक्यतो प्लीज आठ नऊ वाजता नाश्ता करत जा आणि दुपारी दोन दीड दोन वाजता जेवण करत जा. आणि दुपारी पण शक्यतो तुम्ही पातळ भाजी आणि भाकरीच करा आणि ती मस्त चुरून खा, जेणेकरून तुमच्या शरीरा शरीराला पण लागेल आणि तुम्हाला लवकर वेट मेंटेन होण्यास मदत होईल. तर असं काही माझं असतं. माझं रोजचं जेवण हे परमला शाळेत सोडून आल्यानंतर असतं, म्हणजेच दुपारी दोन वाजता, दोनला नाही दीड वाजता, दीड वाजता मी जेवण करणार आणि सकाळपासून माझं काहीच खाल्लेलं नसतं, कारण मला टाईम नसतो खाण्यासाठी. म्हणून जर सॅटर्डे संडे असला तर माझा सकाळी नाश्ता हा होतच असतो. पहा शिवाय यार, मी ना असं वाटतं ना मला कधी कधी की मी व्हिडिओवर ना व्हॉइस ओव्हरच नको करायला. असे व्हिडिओ मला वेगळे वेगळे दिसतात आणि ना मी टॉपिक विसरून जाते आणि त्याच्यावरच बोलायला लागते. शिवाय पण इतका नौटंकी ना, ते बघा कसा डान्स चाललेला आहे. आणि मी नसले ना की तेव्हाच अशी नौटंकी चालते बरं का त्याची व्हिडिओ समोर. त्याला माहिती की मम्मीला ही नौटंकी अजिबात आवडत नाही. आणि बघा ते पेंटिंगची किती त्याने चेहऱ्यावर लावून घेतलेलं. त्याला म्हटलं हे काय असं, मग तो म्हणतो बापरे हे काय झालं, म्हणजे इतके त्यांनी कलर खेळले ना त्यांचेच की त्यांनी त्यांचा चेहरा भरून घेतलाय. माझा परम तर अक्षरशः काल पूर्ण ऑरेंज होता, मला त्याला नंतर खूप साफ करावं लागलेलं. आणि ते बघा ते कलरचं पाणी आहे, ते पाणी तो खेळत बसलेला. म्हणजे असं एक ना एक एक ना एक ते उद्योग करतच असतात. जाऊ द्या सोडा विषय. हां, मग मी तुम्हाला सांगितलेलं की सकाळी मी रवा खाल्ला आणि दिवसभर मी रव्यावरच होते आणि संध्याकाळी करणार होती खिचडी, फक्त खिचडी खाणार होते. आणि ना माझं एक असतं की हप्त्यातून एक दिवस तरी माझं असं लाईटलीच जेवण असतं की दोघं टाईम मी फुल जेवण करत नाही, जेणेकरून आपले शरीर पण आपलं मेंटेन राहतं आणि वजन पण जास्त वाढत नाही. आणि मी हे खूप जणांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही चपाती खाणं बंद करा आणि भाकरी खा, त्याच्याने नक्कीच वेट मेंटेन राहतं. आणि दुसरा पॉईंट, तुम्ही रात्रीच्या वेळेस गोड पदार्थ खाणं टाळा. जसे की तुम्ही मिठाई असते, पेढा असतो, स्वीट्स असतं, ते खाणं तुम्ही शक्यतो टाळा. रात्रीला अजिबात खाऊ नका, दिवसा थोडंफार खाल्लं तरी चालतं. आणि तिसरा पॉईंट म्हणजे शक्यतो तुम्ही चहा पिणं कमी करा. आणि काही गृहिणींना कसं असतं, खूप चहाची सवय असते, कधी पण चहा दिला ना ते नाही म्हणणारच नाही, तर तसं अजिबात करू नका. खरंच जेवढं आपल्या शरीरात साखर जाईल ना तेवढं आपलं शरीर मेंटेन राहणार नाही आणि फॅट खूप वाढतील आणि आपलं वजन पण खूप वाढतं. त्याच्यामुळे शक्यतो जेवढं होईल तेवढं साखर कमी करा. आता काहींचं असतं की भात खाल्ल्याने वजन वाढतं, तांदूळ खाल्ल्याने वजन वाढतं, तर नाही. आता मी तर तुम्ही डेली बघतायत आता माझे व्हिडिओ जवळपास सात आठ महिने होत आले तुम्ही मला बघताय, तर तुम्हाला दिसलं असेल की माझ्याकडे रोज तांदूळ हा शिजतोच, म्हणजे भाजी भाकरी आणि खिचडी हा पदार्थ माझ्याकडे रोज रात्री बन बनतोच. पण आम्ही खातो म्हणजे किती, एकदम थोडीशी खिचडी खाणार, म्हणजे नावापुरता, जसं की सवय असते तांदूळ न तांदूळ खाल्ल्याबिना पोट भरत नाही, तसं काही आमच्या घरी आहे. तर आम्ही नुसती खिचडी म्हणजे खिचडीच नाही खात किंवा नुसतं तांदूळच नाही खात, त्याच्यासोबत आमच्याकडे भाजी भाकरी पण असते, त्यामुळे आमचे वजन वाढत नाही आणि आम्ही मेंटेन असतो. आणि काही तुम्ही लोक काय करतात, फक्त खिचडी किंवा फक्त तांदूळ असंच खाणार, मग त्यामुळे ते वजन तर ते वाढणारच. त्यापेक्षा तुम्ही लिमिटेड थोडासा भात खा, खूप पण नका खाऊ, त्याच्यासोबत भाजी पोळी पण खा. आणि शक्यतो रात्रीला घ्या तुम्ही तांदूळ थोडासा, दिवसा तुम्ही भाजी भाकरी चुरून खाल्ली तरी तुमचं वेट हे मेंटेन राहणार आहे. आणि मी असंच माझं डाएट फॉलो करत असते. आता तिकडे मी दळण दळून आणलेलं आहे. आता तुम्हाला एकदम मागच्या व्हिडिओत दिसले असेल की तिकडे अशी बॅग होती दळणाची, ती त्यानंतर आजच आहे, कारण आम्हाला गव्हाचं पीठ हे जास्त लागतच नाही. अरे अरे तर परमचा पण डान्स चालू, परम आणि त्यात शिवायची मस्ती, शिवाय पण ना मला इतका त्रास देत होता ना काल की अजिबात मला कामही करू देत नव्हता. आणि हे व्हिडिओमध्ये असं काही दिसलं ना की माझं ॲज युजल विसरून जाण्याचं होऊनच जातं की मी काय बोलत असते. तर मी तेच सांगत होते तुम्हाला की तुम्ही शक्यतो रात्री गोड नका खाऊ आणि चपाती नका खाऊ. आणि तुम्ही तांदूळ खातात ना तर खा, पण तो लिमिटमध्ये खा. असं खूप सारा तांदूळ खाऊ नका. जर तुम्ही खूप सारा भात खात असाल ना तर तुमचं वजन हे शंभर टक्के वाढणारच आहे. मी माझ्या ज्या टिप्स आहेत ना त्या तुमच्याशी प्रामाणिकपणे शेअर करते. मी किंवा कुठली अशी योगा टीचर किंवा योगा गाईड अजून किंवा असं काहीच नाही आहे. मी साधारण आहे आणि मी जे माझं शरीर मेंटेन ठेवण्यासाठी जे काही करत असते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. की म्हटलं चला, आपल्या पण खूप साऱ्या मैत्रिणी आहेत की त्यांना असं वाटतं की आपलं वजन कमी झालं, आपण पण मेंटेन फिट दिसलं पाहिजे. म्हणून मला एक ताई पण म्हटली होती की डाएट प्लॅन शेअर कर, पण मग मी तेव्हा म्हटलेली की मी डाएट नाही करत. पण मग मला असं वाटलं की मी जे काही करते, जे काही मी खाते ते तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून तुम्हालाही मदत होईल. आणि एक असतं मैत्रिणी मैत्रिणींनो, आपण आहे कसं, आपण राहतो कसं, प्रेझेंटेबल कसं दिसतो, त्याच्यावर आपली पर्सनॅलिटी अवलंबून असते. जर आपण खूप अबाढबा असू, अजिबात आपल्याला म्हणजे सेन्स नसेल, तर समोरचा व्यक्ती पण आपल्याशी बोलताना चार वेळा विचार करतो. पण तेच जर आपण प्रेझेंटेबल असू, मेंटेन असू, छान असू, तर समोरचा व्यक्ती हा आपल्याशी लगेच बोलेल आणि त्याला बोलायला आपला पण म्हणजे असं विषय टॉपिक सापडतील की हिच्याशी काय बोलावं. म्हणजे आपलं राहणीमान आपल्याला हे देतं. आता नाही टायमावर शब्दच आठवत नाही मला, पण आपलं राहणीमान आहे की जे आपल्याला सांगत असतं, आपल्याला प्रेझेंटेबल बनवत असतं. त्यामुळे मी तुमच्यासोबत हा टॉपिक शेअर केला आहे. आता इथे बघा सुरू झालेले होते दोघं भावांचे भांडणं. तर परमला पाहिजे होती कॅडबरी की जी शिवायने खाऊन घेतलेली होती आणि शिवाय त्याला दाखवत होता की कॅडबरी नाही आहे फ्रीजवर. पण दोघांची इतके भांडणं चाललेले होते. पण इकडे मी पहिले तांदूळ टाकलेला होता कुकरमध्ये, त्यामुळे मला ते कलसवून त्याच्यात पाणी टाकणं इम्पॉर्टंट होतं, म्हणून मी त्याला हे घेतलेलं नव्हतं. त्यामुळे मी पहिले खिचडीला खिचडीचं काम करून घेतलं, त्यानंतर परमला कड्यावर घेतलं.
नेहमीप्रमाणे परममध्ये आला आणि मला पुन्हा व्हॉइस स्टॉप करावाच लागला.
थांब ना दोन मिनिटं.
आणि इथे मी दोघांचं भांडण मिटवत होते आणि त्याला शेवटी मला इच्छा नसताना पण गॅस ओट्यावर हे बसवावंच लागतं, नाहीतर माझं मग स्वयंपाक पण होत नाही आणि घरात कोणी सांभाळायला नसलं की आपल्याला ॲडजस्टमेंट करावीच लागते. आताही त्याचं मम्मी मम्मी चाललेलं आहे, पण मी त्याला म्हटलं दोन मिनटं थांब, माझा थोडासाच व्हॉइस ओव्हर बाकी आहे, मी आलेच. तर मग मी ज्या टिप्स सांगितल्या तुम्हाला त्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करा. आणि खरंच सांगते, मनापासून सांगते, तुम्ही चपाती खाणं बंद करा, कमीत कमी तीन महिने फक्त भाकरी खा, तुम्ही नक्की वेट लॉस होईल तुमचा आणि नक्की तुम्ही स्वतःला मेंटेन दिसाल. आणि मला नक्की कमेंट करा की तुम्हाला स्वतःमध्ये फरक जाणवला की नाही, का मी सांगितलेलं तुम्हाला काहीच उपयोग झाला नाही. तर चला मग आजच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की एक लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या मुलांची मस्ती कशी वाटते तेही मला नक्की कमेंट करा. आणि ऑल ओव्हर तुम्हाला आजच्या टिप्स कशा वाटल्या तेही नक्की सांगा. तुमच्यासाठी पुन्हा मी एकदा असाच एखादा छानसा व्हिडिओ घेऊन येईल. तर खूप दिवसांनंतर टिप्सचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अशाच मी टिप्स तुमच्यासाठी नेहमी घेऊन येईल, नवरात्रीच्या पण घेऊन येईल. तर चला मग भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, फिट राहा, छान राहा आणि तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या आणि घरातल्यांची पण. चला बाय.